दावोसमध्ये जे आलेले ते पंधरा लाख आणि एकूण पस्तीस लाख कोटी, fifteen point thirty seven lakh और सेव्हन्टी लाख कोटी ते आले. त्याच्यातनं पंधरा लाख हे रोजगार निर्मिती होणार आहे. कसं आहे ना, हे होणार, हे येणार इन्व्हेस्टमेंट, पण त्याची गत काय, त्याची स्पीड काय? दावोसमध्ये जे आलेले ते पंधरा लाख आणि एकूण पस्तीस लाख कोटी, fifteen point thirty seven lakh और सेव्हन्टी लाख कोटी ते आले. त्याच्यातनं पंधरा लाख हे रोजगार निर्मिती होणार आहे. हे होणार, हे येणार इन्व्हेस्टमेंट, पण त्याची गत काय, त्याची स्पीड काय? चे उपराष्ट्रपती मुंबईत होते, त्यांनी एक लेक्चर देताना म्हटलेलं आहे की एका खऱ्या अर्थाने चर्चेची गरज आहे सगळ्या पॉलिटिकल पार्टीजना की आपण जे डेमोक्रेसी तर आहोत, पण आपण इमोक्रेसी होत चाललोय का, इमोशनली ड्रिव्हन Politics.
नमस्कार, मी Manoj Bhoyar, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार आणि आर्थिक विषयाचे अभ्यासक संजय जोग आहेत. आर्थिक पाहणी अहवाल हा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शुक्रवारी अर्थमंत्र्यांनी सादर केलेला आहे. दहा मार्च रोजी अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे आणि तो अर्थमंत्री अजित पवार करतीलच. पण या आर्थिक पाहणी अहवालामधनं बऱ्याच बाबी महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भामध्ये आपल्याला लक्षात घेता येईल. नेमक्या कुठल्या कुठल्या बाबी महत्त्वाच्या आहे आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेचा हा सगळा गाडा पुढे कसा जाईल या संदर्भात भाष्य करतील संजय जोग. त्यांनी काय त्या आर्थिक पह पाहणी अहवालातले दोन तीन महत्त्वाचे मुद्दे आपल्याला दिसत आहेत?
एक तर त्यातल्या त्यात आपल्याला म्हणजे ज्याला आल्हाददायक म्हणता येईल तो एक भाग म्हणजे जेव्हा देशाची आर्थिक इकॉनॉमी म्हणतो ती सहा पॉईंट पाच टक्क्यांनी या आत्ताच्या दोन हजार चोवीस पंचवीसला वाढेल असा जो अंदाज आहे, आत्ता जो निर्मला सीतारामननी Economic Survey ठेवला होता बजेटच्या पहिल्या सत्रामध्ये, तर त्या कंपॅरिझनमध्ये आपल्या राज्याची आर्थिक इकॉनॉमी किंवा इकॉनॉमी ही सात पॉईंट तीन टक्क्यांनी वाढणार आहे.
अच्छा,
त्यामुळे देशाच्या लेवलला राज्याची जे एकूण सकल उत्पन्न वाढत आहे ते देशाच्या लेवलच्या इकॉनॉमिक ग्रोथपेक्षा जास्ती आहे. एक नंबरचा पॉझिटिव्ह पॉईंट. पण दोन हजार तेवीस चोवीसला आपल्या राज्याचं सकल उत्पन्न जे सात पॉईंट सहा टक्क्यांनी वाढण्याची जी एकूणच जे एस्टिमेट होता त्या कंपॅरिझनमध्ये केलं तर आपण पॉईंट तीन टक्क्यांनी कमी आहोत, म्हणजे तेवढ्या आपल्या दृष्टीने पॉझिटिव्ह नाही. दुसरं, दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक पाहणीनुसार शेती आणि अलाइड ऍक्टिव्हिटीज ह्या तीन पॉईंट तीन टक्क्यांनी वाढणार होत्या, पण झालेला पाऊस, एकूणच शेतकऱ्यांनी त्याची केलेली मशागत आणि त्याचा घेतलेला ऍडव्हान्टेजमुळे ह्या वेळेला ऍग्रिकल्चर आणि अलाइड जे सेक्टर म्हणतात ते आठ पॉईंट सात टक्क्यांनी वाढणार आहे. अत्यंत महत्वाचा पॉईंट आहे. जसं करोना काळामध्ये सुद्धा आपल्याला जे तारलेलं होतं ते ऍग्रिकल्चरनीच होतं. दुसरा पण निगेटिव्ह पॉईंट असा आहे, उद्योग आणि सेवा क्षेत्र हे मागच्या वेळेला ज्या पद्धतीने वाढलेलं होतं त्याच्या कंपॅरिझनमध्ये डीप झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये वृद्धिंगत न होता ते आपण त्याच्यात घसरण झाली आहे, ती आपल्या दृष्टीने महत्वाची नाही. याच्या कॉन्टेक्स्टमध्ये आपल्याला विचार केला पाहिजे. नुसत्याच घोषणांसाठी मी बोलणार नाही, कॉन्टेक्स्ट महत्वाचा आहे. जेव्हा महाराष्ट्र हा प्रगत राज्य आहेच, ते राहणारच आहे. महाराष्ट्राची इकॉनॉमी साधारण बेचाळीस ते त्रेचाळीस लाख कोटी आहे आणि जेव्हा हे राज्य सरकारने ठरवलं, डावोसमध्ये जे आलेले ते पंधरा लाख आणि एकूण पस्तीस लाख कोटी, fifteen point thirty seven lakh और सेव्हन्टी लाख कोटी ते आले, त्याच्यातनं पंधरा लाख हे रोजगार निर्मिती होणार आहे. कसं आहे ना, हे होणार, हे येणार इन्व्हेस्टमेंट, पण त्याची गत काय, त्याची स्पीड काय? अठ्ठेचाळीस लाख कोटी हे जर करायचं असेल तर राज्याच्या सकल उत्पन्न वर्षाला किमान चौदा टक्के वाढलं पाहिजे, असा अंदाज राज्याची जी इकॉनॉमिक ॲडवायझरी काउन्सिल आहे, ज्याचे चेअरमन टाटा ग्रुपचे एन चंद्रशेखरन आहेत, त्यांनी त्यांच्या अहवालात केले. त्यामुळे खरं म्हटलं तर राज्य वाढतच राहणार, राज्य हा प्रगत राज्य राहणारच आहे. पण चौदा टक्क्याची वाढ आपण कशी करणार, तो पल्ला कसा गाठणार आणि ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी या कॉन्टेक्स्टमध्ये जर विचार करायला झालं तर सात पॉईंट तीन टक्के ही आपल्याला पूरक नाही. त्यासाठी राज्याला आता कसोशीने प्रयत्न करावे लागणार आहे.
बरं बरं हे इलॅबोरेटेड जे प्रोजेक्शन आपल्याला कायम दिसतं आर्थिक पाहणी अहवालामध्ये, याची जाणीव तर राज्य सरकारला असेल, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांना, मग तरी सुद्धा आपल्याला जे काही प्रोजेक्टेड गोष्टी दिसतात त्या अर्थ म्हणजे त्या अर्थसंकल्पामध्ये त्याचं कुठे फारसं प्रतिबिंब आपल्याला आढ आढळत नाही किंवा आढळलं तरी त्याच्यामध्ये खूप साऱ्या त्रुटी असतात.
नाही नाही मनोज, असं नुसतं ढोबळमानाने त्याला उत्तर देता येणार नाही. त्याला जर का आर्थिक आणि राजकीय क्रायटेरियामध्ये बघायचं झालं तर पहिला मुद्दा, राजकारणासाठी राजकारण जेव्हा केलं जातं तेव्हा त्या दोन पद्धतीने असतं. जेव्हा तुम्ही इलेक्शनच्या आधी जे करता ते इलेक्शन ओरिएंटेड, मग त्याला ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात फ्रीबीज, फुकट सगळ्या द्यायच्या.
हा,
कालच देशाचे उपराष्ट्रपती मुंबईत होते, त्यांनी एक लेक्चर देताना म्हटलेलं आहे की एका खऱ्या अर्थाने चर्चेची गरज आहे सगळ्या पॉलिटिकल पार्टीजना की आपण जे डेमोक्रेसी तर आहोत पण आपण इमोक्रसी होत चाललोय का? इमोशनली ड्रिव्हन Politics म्हणजे काय, जसं दादांनी शहाण्णव हजार कोटी रुपयाच्या वेगळ्या योजना दिल्या, त्याला कॉम्प्रोमाइज केलं ना. अशा पद्धतीने जर का तू म्हणतोस तसं जर करू, नुसतं जर आपण ह्याच जर का याच्यावर भर देणार असो तर राज्याच्या एकूणच आर्थिक संतुलनावर परिणाम होणारच. त्यामुळे एका बाजूला इलेक्शन इलेक्शन पुरतं करणं, दुसऱ्या बाजूला आता दादा जेव्हा मांडणार, आता नवीन जेव्हा अर्थसंकल्प मांडतील त्यावेळेला त्यांना मागच्या वेळेला जो त्यांनी शहाण्णव हजार कोटी रुपयाच्या ज्या योजना केला त्यासाठी जो पैसा दिला त्यामुळे आपलं जे राजकोषीय तूट वाढणार आहे आणि महसुली तूट वाढणार आहे ती एक तर कमी करणं. राज्य हे नेहमी महाराष्ट्र हे अग्रगण्य राज्यामध्ये होतं की जे महसुली सरप्लससाठी फेमस होतं.
पण आज आपण आता गेल्या अनेक वर्षामध्ये पाहिलं की सरकार कुणाचंही असो, ती महसुली तूट आपल्याला साधारणतः स्पष्टपणे आपल्याला अर्थसंकल्पामध्ये जाणवते.
या परकीय दावोसला परकीय वरून जी परकीय गुंतवणूक आली ती महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आली असा दावा आजच मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये केलेला आहे. ही गोष्ट आणि याशिवाय लाडकी बहीण योजनेमुळे ज्या काही गोष्टी आपल्याला दिसत आहेत की अनेक वेगवेगळ्या योजनांवर तुम सरकारलाच आता वरवंटा फिरवावा लागणार आहे, त्या पॅकअप कराव्या लागणार आहेत. आधी परकीय गुंतवणूकच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी केलेला दावा आणि नंतर मग लाडकी बहीण.
नाही नाही, परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात येणारच. जसं चिदंबरम फॉर्मर फायनान्स मिनिस्टर सांगतात, देशाची इकॉनॉमी पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी होणारच, कारण भारत हा रायझिंग सन आहे, रायझिंग स्टार आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये होणारच आहे, त्याच्यामध्ये दुमत नाहीच आहे काही. तसं राज्य हे महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे. राज्यामध्ये एकूणच आर्थिक तंटे किंवा कामगारांचे तंटे कमी आहेत. इथे असणाऱ्या पायाभूत सुविधा हे सर्वात जास्ती असणारं आकर्षण आहे आणि एकूणच महाराष्ट्राची असणारी भौगोलिक परिस्थिती, त्यामुळे ते येणारच. तू नुसत्या एफ डी आयवर जाऊ नकोस, दोन त्याच्यातले आहेत, तू मिक्सअप करतोयस. आज चीफ मिनिस्टरनी सांगितलं ते गेल्या दहा वर्षामध्ये आपण आपला रेकॉर्ड मोडलेला आहे तो असा की नऊ महिन्यामध्येच आपल्याला जी एफ डी आयच्या एका वर्षामध्ये ती आपण नऊ महिन्यामध्येच खेचलेली आहे, एक लाख एकोणचाळीस हजार कोटी. ती आधी होती दोन हजार सोळा सतराला एक लाख आणि अठ्ठावीस हजार कोटी. त्यामुळे आपणच आपला रेकॉर्ड मोडलाय, तो एक भाग. डावोसमध्ये जे आलेले ते पंधरा लाख आणि एकूण पस्तीस लाख कोटी, fifteen point thirty seven lakh और सेव्हन्टी लाख कोटी ते आले, त्याच्यातनं पंधरा लाख हे रोजगार निर्मिती होणार आहे. कसं आहे ना, हे होणार, हे येणार इन्व्हेस्टमेंट, पण त्याची गत काय, त्याची स्पीड काय. आजही आता मुख्यमंत्र्यांनी on the floor of the सांगितलं की जेव्हा ते आधी मुख्यमंत्री होते त्यावेळेला आपल्या मुंबईमध्येच बीकेसीमध्ये मेक इन महाराष्ट्र आणि मेक इन इंडिया झालं होतं.
हो
त्यावेळेला एका ह्याच्यामध्ये साडेबारा लाख कोटीचे इन्व्हेस्टमेंटचे प्रपोजल आले होते आणि दुसऱ्या ह्याच्यात साधारण सोळा ते अठरा लाख कोटी आले होते. आजही त्यांनी सांगितलं की त्याचे अजून ऐंशी टक्के जवळपास इम्प्लिमेंटेशन होत आहे. त्यामुळे मला त्याला निगेटिव्ह नाहीच आहे, ही प्रोसेस कंटिन्यूड असते, पण तू गफलत करतोय. एफ डी आय आली म्हणजे देशाच्या राज्याच्या इकॉनॉमीमध्ये एकदम वृद्धिंगतपणा येईल असं नाही. त्यासाठी लागणारे बेसिकली ज्याला म्हणतो आपण <coughs> भांडवली खर्च. जोपर्यंत आपण भांडवली खर्चावर उत्पन्नावर खर्चावर लक्ष देत नाही तोपर्यंत ते सांगायला पाहिजे आपल्या इथे असेट निर्माण होत नाही. असेट म्हणजे काय, तर मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स, पूल, ज्याच्यातनं रेव्हेन्यू निर्माण करण्याची आपल्याला कॅपॅसिटी असेल, त्याच्यातनं काय होईल, एम्प्लॉयमेंट जनरेशन होईल. एम्प्लॉयमेंट जनरेशन झाल्यामुळे काय होईल, तर लोकांची क्रयशक्ती वाढेल, त्यामुळे डिमांड वाढेल, तो पैसा परत आपल्या आर्थिक इकॉनॉमीमध्ये येईल आणि त्यामुळे आपली इकॉनॉमीची ग्रोथ वाढेल. त्यामुळे हे सायकल आहे. त्यामुळे एका बाजूला नुसतीच फॉरेन इन्व्हेस्टमेंट आली म्हणजे काय देशाची आणि राज्याची मोठी भरभराट झाली असं नाही.
ठीक. या अर्थसंकल्पासंदर्भात आपण विचार यापूर्वी पण ज्या ज्यावेळी आपण बोलत आलो किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या आपल्याला प्रसार माध्यमांमध्ये दिसते, त्यात एक गोष्ट प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते ती की लाडकी बहीण योजनेमुळे खूप आर्थिक भार सरकारवरती आलेला, तिजोरीवरती, आणि त्यामुळे द सरकार काही योजना पॅकअप करण्याची शक्यता आहे. Is it possible?
नाही, ऐकून घे ना. आज आता त्यांनी वारंवार काय सांगितलंय, आम्ही कुठलीही योजना बंद करणार नाही. साधं उदाहरण घे, लाडकी बहिणीसाठी किती मागच्या वेळेस त्यांनी अलोकेशन केली होती? सेहेचाळीस हजार कोटी रुपये. चौदा हजार पाचशे कोटी रुपये कशाला केली होती? बळीराजा जी फुकट वीज देत आहे त्यासाठी. बेसिकली आता कसं आहे, आता त्या शहाण्णव हजार कोटीपैकी त्यांचं असं म्हणणं आहे आम्ही कुठलीही योजना बंद करत नाही. मग त्याचा इम्पॅक्ट कशावर येणार आहे? तर नवीन ज्या योजना आपल्याला करायच्या आहेत, ज्याच्यातनं आपल्याला भांडवली खर्च करायचा आहे, कॅपिटल एक्सपेंडिचर करायचं आहे, ते आपण करू शकणार आहोत का? नंबर वन प्रश्न हा. मागच्या वेळेला दादांनी जेव्हा बजेट मांडलं तेव्हा भांडवली खर्च राज्यातर्फे ऐंशी हजार कोटी रुपये करण्यात येईल असं प्रस्तावित होतं, तो झालाय का याकडे लक्ष द्यावे लागेल. आणि तिसरं, हे सर्व करत असताना राजकारण किंवा election policy, election politics oriented हे संबंध पॉलिसी तो प्रकार झाला. आता अजून पुढची पाच वर्ष आहेत, अशा वेळेला आर्थिक शिस्त आणि त्या शिस्तीकडे जाताना काही कडक निर्णय राधा घेणार का याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
समर्थांचा पुरवणी मागणी एक विश्लेषण आलेलं आहे समर्थन या संस्थेचं. याच्यामध्ये नियोजन शून्यतेतील सातत्य आणि वाढत्या पुरवणी मागण्यांचं हे मुख्य कारण आहे आणि त्यामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवरती खूप मोठा ताण आलेला आहे असं म्हटले गेलेलं आहे. आणि हे अजिबात चांगलं नाही, वेगवेगळ्या सरकारमध्ये झालेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर त्यावेळी सुद्धा पुरवणी मागण्यांचं प्रमाण हे सातत्यानं वाढत गेलेलं आहे, तेरा पॉईंट बारा टक्के असं दिसत आहे. या द Mahayuti च्या काळामध्ये, शिंदे आणि फडणवीसच्या काळामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर त्याचं पर्सेंटेज हे सतरा पॉईंट सत्त्याण्णव, म्हणजे हे वाढत चाललेलं आहे या सरकारमध्ये. तर हे आर्थिक बेशिस्तीचं मुख्य कारण असू शकतं.
नाही नाही, कसं आहे म्हणजे ना, त्याच दिवशी आम्ही दादांना विचारलं होतं, म्हणजे दादांनी बजेट मांडलं ते त्यावेळेला सहा पॉईंट पंधरा लाख कोटी, जे आता रिवाइज्ड आहे, त्यांचा जो आपला जो संकेतस्थळ आहे केंद्र राज्याचा त्याच्यानुसार आठ पॉईंट नव्याण्णव लाख कोटी झालं. ज्या दिवशी दादांनी बजेट मांडलं, मागचं बजेट सेशन संपायच्या आधीच म्हणजे जुलैमध्ये आपलं बजेट एक्सटेंडेड होतं, कारण इलेक्शन नंतर दादांनी बनलेलं होतं, आधी इंटरिम होतं. त्यावेळेला त्या झाल्या त्याला दादांनी शहाण्णव हजार कोटी रुपयाच्या सप्लिमेंटरी डिमांड मांडलेल्या होत्या. हा प्रश्न अपोजिशननी विचारला होता, पण तो त्यांना गरजेचा होता या योजनांसाठी पैसा वितरित करण्यासाठी. त्यामुळे हे तर संतुलित बघ बिघडतच आहे. म्हणूनच मी परत म्हणतोय की एका बाजूला फ्रीबीज देणं, दुसऱ्या बाजूला भांडवली खर्चावर फोकस करणं आणि पर्यायाने आर्थिक शिस्त आणणं किंवा ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात फिस्कल प्रुडन्स, त्याच्यावर खरं तर आता सरकारने लक्ष द्यायचं गरज आहे. त्यामुळे एकूणच आर्थिक याच्या क्षेत्रामध्ये असं एक आता एक्सपेक्ट आहे की दादा काही कडक निर्णय घेण्याची शक्यता आहे, पण ते काय यासाठी आपल्याला दहा तारखेपर्यंत थांबावं लागेल.
खूप धन्यवाद Sanjay, नेहमीप्रमाणे वेळ दिला, सर्व मुद्दे समजावून सांगितले, खूप धन्यवाद वेळ दिला.
Thank you, thank you, thank you, thank you.
ही मुलाखत संजय जोग यांची आणि ही एकंदरीत चर्चा तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं MaxMaharashtra हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि या चॅनलचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. प्रेक्षकांचे आभार.